नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका रंजक पुस्तकावर बोलणार आहोत, Healthy Brain Happy Life.
हो, खूप छान पुस्तक आहे हे.
हे पुस्तक आपल्याला सांगतं की आपला मेंदू कसा काम करतो आणि आपण तो अधिक कार्यक्षम आणि आनंदी कसा बनवू शकतो.
अगदी. आणि आत लेखिकेचा स्वतःचा प्रवास पण आहे. म्हणजे तिला कसं जाणवलं की मेंदू आणि शरीर हे जोडलेले आहेत.
अच्छा, कसं काय?
तिने सांगितलंय की नियमित व्यायामाने तिची फक्त शारीरिक नाही तर मानसिक क्षमता पण वाढली. म्हणजे विचार स्पष्ट झाले, स्मरणशक्ती सुधारली.
इंटरेस्टिंग. मग यातली सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे न्यूरोप्लास्टिसिटी, बरोबर?
हो, अगदी. म्हणजे मेंदूची स्वतःला बदलण्याची क्षमता.
पण हे कसं शक्य आहे? म्हणजे फक्त लहानपणीच होतं की नंतरही?
नाही नाही, हे आयुष्यभर शक्य आहे. प्रोफेसर मॅरियन डायमंड यांचे प्रयोग आहेत ना उंदरांवरचं.
हो, ऐकलंय त्याबद्दल.
त्यांनी काय केलं, काही उंदरांना एकदम साधं वातावरण दिलं आणि काहींना खेळणी, दुसरे उंदीर असं समृद्ध वातावरण दिलं.
मग काय दिसलं?
ज्यांना ते समृद्ध वातावरण मिळालं त्यांचे मेंदू अक्षरशः मोठे झाले. म्हणजे काय आहे ना, त्यांच्या न्यूरॉन्सच्या फांद्या वाढल्या, रक्तपुरवठा वाढला.
अरे वा! म्हणजे आपलं वातावरण आणि आपले अनुभव थेट परिणाम करतात मेंदूवर.
अगदी. लंडनच्या टॅक्सी ड्रायव्हर्सचं उदाहरण पण हेच सांगतं.
हो, त्यांना तर हजारो रस्ते लक्षात ठेवावे लागतात.
बरोबर. आणि अभ्यासात असं दिसलंय की त्यांच्या मेंदूचा हिप्पोकॅम्पस नावाचा भाग, जो स्मृती आणि दिशा ओळखायला लागतो, तो इतरांपेक्षा मोठा असतो.
म्हणजे नवीन गोष्टी शिकल्याने किंवा कौशल्य वापरल्याने मेंदूत खरंच बदल होतात?
हो, भौतिक बदल होतात.
मग स्मरणशक्तीचं काय? म्हणजे आठवणी कशा तयार होतात? पेशंट HMची केस आठवतीये.
हो, ती खूप महत्वाची केस आहे. त्याच्या शस्त्रक्रियेनंतर नवीन आठवणी तयारच होईनाशा झाल्या.
त्यातूनच हिप्पोकॅम्पसचं महत्त्व कळलं, नाही का?
अगदी. नवीन आठवणी बनवण्यासाठी तो भाग आवश्यक आहे. पण यात भावनांचा पण मोठा रोल आहे बरं का.
भावनांचा? कसं काय?
तीव्र भावना, मग त्या चांगल्या असोत वा वाईट, आठवणी अधिक पक्क्या करतात. लेखिकेने तिच्या ब्रेकअप कॉलचं उदाहरण दिलंय.
अच्छा.
तो क्षण तिला अगदी स्पष्ट आठवतो, कारण त्यावेळच्या भावना तीव्र होत्या. मेंदूतला अमिगडाला नावाचा भाग या भावनिक आठवणींना जास्त महत्त्व देतो.
म्हणून ते मेमरी चॅम्पियन्स लोक विचित्र कथा वापरतात का गोष्टी लक्षात ठेवायला? चेस्टर सँटोसचं उदाहरण आहे पुस्तकात.
बरोबर, कारण विचित्र किंवा विनोदी गोष्टींना एक भावनिक जोड मिळते.
आणि त्या पटकन लक्षात राहतात.
साध्या माहितीपेक्षा त्या जास्त प्रभावी ठरतात.
ओके, आता व्यायामाबद्दल बोलूया. लेखिकेला स्वतःला व्यायामाचे फायदे जाणवले, तिची एकाग्रता वाढली म्हणाली ती.
हो, व्यायामाचे फायदे खूप आहेत. एक तर लगेच मूड सुधारतो, सेरोटोनिन, डोपामाइन सारखे केमिकल्स वाढतात.
हो, ते रनर हाय वगैरे म्हणतात ते.
अगदी. पण त्याहून महत्वाचं म्हणजे BDNF वाढतं.
BDNF ते काय आहे?
Brain derived neurotrophic factor.
हे म्हणजे मेंदूसाठीचं खत समजा.
अच्छा.
हे नवीन न्यूरॉन्स बनायला आणि आहे त्यांचं आरोग्य चांगलं ठेवायला मदत करतं. म्हणजे व्यायाम थेट मेंदूलाच मदत करतोय.
म्हणजे केवळ शरीरासाठी नाही, तर मेंदूसाठी पण व्यायाम महत्वाचा आहे. पुस्तकात एका इंटेन्सिटी क्लासबद्दल पण लिहिलंय, जिथे व्यायामासोबत सकारात्मक वाक्य म्हणतात, इंटेन्शनल एक्सरसाइज.
हो, ती कल्पना पण छान आहे. म्हणजे शारीरिक क्रियेसोबत मानसिक हेतू जोडणं, याने दोन्ही पातळ्यांवर फायदा होतो.
बरं, मग रोजच्या जगण्यात मेंदूला चालना देण्यासाठी काही सोप्या युक्त्या म्हणजे ब्रेन हॅक्स आहेत का?
हो, नक्कीच. आणि त्या खूप सोप्या आहेत.
जसे की?
म्हणजे समजा रोज एकाच रस्त्याने ऑफिसला जात असाल, तर कधीतरी वेगळा रस्ता घ्या. किंवा वर्तमानपत्रातला जो भाग कधीच वाचत नाही तो वाचा. कधी न खाल्लेला पदार्थ चाकून बघा. किंवा जर उजव्या हाताने दात घासत असाल तर कधीतरी डाव्या हाताने घासून बघा.
ओके, म्हणजे मेंदूला जरा धक्का द्यायचा.
अगदी. छोटंसं नवीन आव्हान. 4 मिनिटांचा व्यायाम पण चालतो किंवा एखादी नवीन डान्स मूव्ह शिकणे.
म्हणजे सतत काहीतरी नवीन करत राहणं महत्वाचं आहे. तर एकंदरीत या चर्चेतून काय दिसतंय?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपला मेंदू स्थिर नाहीये, तो बदलू शकतो.
हो, लवचिक आहे.
आणि आपण आपल्या सवयींनी, अनुभवांनी त्याला अधिक चांगलं बनवू शकतो. त्यासाठी मोठे बदल नाही केले तरी चालतील, छोट्या छोट्या गोष्टी पण सातत्याने केल्या तर फरक पडतो.
म्हणजे नियमित व्यायाम, नवीन गोष्टी शिकणं, हे सगळं महत्वाचं.
बरोबर. आणि भावनांकडे लक्ष देणं सुद्धा.
तर मग ऐकणाऱ्यांसाठी जाता जाता एक विचार, आज किंवा या आठवड्यात अशी कोणती एक अगदी छोटीशी नवीन गोष्ट करता येईल जी मेंदूला थोडी वेगळी चालना देईल?
अगदी. काहीतरी नवीन करून पाहू शकता.
आजच्या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.